हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
आज 29 जुलै, वार आहे मंगळवार आणि आज आलेली आहे नागपंचमी. तर सर्वांना नागपंचमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर पहा, आज नागपंचमी आहे, तर आपल्याला या नागपंचमीला या एका वस्तूला चुकूनही स्पर्श करायचा नाही. आणि जर आज नागपंचमीला या वस्तूचा आपण वापर केला तर आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला अनेक संकटांचा सामना करावा लागेल, आपल्यावर अनेक दुःख अडचणी येऊ लागतील. तर अशी कोणती वस्तू आहे ज्याला आपण चुकूनही स्पर्श करायचा नाही आणि त्या वस्तूचा वापर जो आहे तर तो आपल्याला आज नागपंचमीला अजिबात करायचा नाही. याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, नागपंचमीला खरंच खूप महत्त्व दिलं जातं आणि म्हणून आपण दरवर्षी नागपंचमीला घरोघरी नागाची पूजा करत असतो. प्रत्यक्षात नागाची पूजा आपण करू शकत नाही, पण बघा नागाचे चित्र जे असतात तर ती लावली जातात आणि त्यांची पूजा केली जाते किंवा तांदूळाने नागनागिन आणि तिची पिल्ले जी आहेत तर ती काढली जातात आणि त्यांची पूजा केली जाते. किंवा बऱ्याच स्त्रिया गावाकडे अजूनही वारूळ असतं, वारूळ हे नागाचं घर मानलं जातं आणि तिथे जाऊन सुद्धा नागाची पूजा करत असतात. या दिवशी नागाची पूजा करून त्यांना प्रसन्न करून घेतलं जातं, त्यांचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेतला जातो. आणि या नागपंचमीच्या दिवशी कृष्णाने कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीतून सुरक्षित बाहेर आले होते आणि म्हणून तो दिवस नागपंचमी म्हणून साजरा केला जातो. सापाला शेतकऱ्यांचा मित्र म्हटलं जातं आणि या दिवशी अनंत म्हणजे शेषवासुकी, पदन्ना, कंबल, शंखपाल, धृतराष्ट्र, तक्षक आणि कालिया या 8 किंवा 9 नागांची पूजा या दिवशी केली जाते. आणि या 8 नागांचं एक मंदिर सुद्धा आहे. श्रीवर्धन तालुक्यामध्ये दिवेआगर येथे 8 नागांचं मंदिर सुद्धा आहे. तर ते नागपंचमीच्या दिवशी नागेश्वर मंदिरामध्ये जाऊन या नागांची पूजा जी आहे तर ती केली जाते. या नागपंचमीच्या दिवशी आपल्या घरामध्ये भाकरी चपाती जी आहे तर ती केली जात नाही, तळण तळली जात नाही, भात बनवला जात नाही. तसेच अनेक ठिकाणी दुधाचे पदार्थ जे आहेत तर त्याचं सुद्धा सेवन केलं जात नाही.
तर कारण या दिवशी आपण नागदेवतेला दूध अर्पण करत असतो, म्हणून बरेच जण या दिवशी दूध जे आहे तर ते सेवन करत नाहीत. तसेच नागपंचमीला घरामध्ये कढईमध्ये जेवण बनवलं जात नाही, तसेच तवा सुद्धा वापरला जात नाही, तव्यावरती चपाती किंवा भाकरी देखील बनवली जात नाही. कारण बघा, धार्मिक मान्यतेनुसार जो लोखंडी तवा असतो तर तो नागाच्या फणासारखा मानला जातो आणि म्हणून या दिवशी नागांना कोणताही त्रास होऊ नये यासाठी कढई, तवा, सुई, चाकू यासारख्या तीक्ष्ण आणि धारदार वस्तूंचा वापर तुम्हाला अजिबात करायचा नाही. या धारदार आणि तीक्ष्ण वस्तूंना आपल्याला चुकून सुद्धा स्पर्श करायचा नाही, कारण आपल्याकडून जर हात लागला म्हणजे त्याचा वापर जो आहे तर तो आपण करणार, म्हणून तुम्हाला चुकूनही या वस्तूंना स्पर्श सुद्धा करायचा नाहीये. कारण या दिवशी या वस्तूंचा वापर करणं पूर्णपणे अशुभ मानलं जातं आणि जर नागपंचमीला या वस्तूंचा वापर केला तर आपल्या आयुष्यामध्ये अडीअडचणी, संकट सुरू होतात. तसेच या दिवशी जमीन वगैरे सुद्धा खणली जात नाही, कारण जमिनीमध्ये अनेक जीवजंतू राहतात, सापाची घर सुद्धा या जमिनीमध्ये असतं आणि त्या दिवशी जर जमीन खणली तर ती तुटण्याची शक्यता असते, म्हणून यासारख्या गोष्टी सुद्धा या दिवशी आवर्जून टाळल्या जातात. आता या दिवशी कोणत्या गोष्टी कराव्यात तर बघा, या दिवशी आपल्याला व्रत करायचं आहे. व्रत हे भावासाठी केलं जातं. बरेच जण नागपंचमीच्या आदल्या दिवशी हे व्रत करतात, तर काही जण नागपंचमीला करत असतात. आमच्याकडे हे व्रत नागपंचमीच्या दिवशी केलं जातं, म्हणून या दिवशी तुम्हाला व्रत देखील करायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला महादेवांच्या मंदिरामध्ये सुद्धा जाऊन पूजा करायची असते, कारण जिथे महादेवांचं मंदिर आहे तिथे नागदेवता असतातच, कारण महादेव हे स्वतःच गळ्यामध्ये वासुकी नावाचा नाग परिधान करतात आणि म्हणूनच महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे. जर तुम्हाला महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन पूजा करणं शक्य नसेल तर घरीच तुम्ही ज्योतीचा फोटो जो असतो किंवा ज्याला नागोबाचं चित्र असं सुद्धा म्हटलं जातं, तर तो कागद तुम्ही आणून त्याची पूजा सुद्धा घरी करू शकता. तसेच नागपंचमीच्या दिवशी काही कामं जी आहेत तर ती आवर्जून टाळली जातात. तर या दिवशी आपल्याला चुकूनही झाडांची पानं, फुलं जी आहेत तर ती अजिबात तोडायची नाहीत. तसेच या दिवशी चुकूनही मांसाहार करू नका. श्रावण महिना सुरू आहे, बरेच जण मांसाहार करत नाहीत, पण जे कोणी करत असेल तर त्यांनी चुकून सुद्धा या दिवशी मांसाहार जो आहे तर तो अजिबात करू नका. याचे खूप वाईट परिणाम जे आहेत तर ते आपल्याला आयुष्यामध्ये भोगावे लागू शकतात. त्याचबरोबर या दिवशी कोणाशी खोटं बोलणं, कोणाचा अपमान करणं, कोणाकडनं उधार पैसे घेणं यासारख्या गोष्टी सुद्धा तुम्हाला टाळायच्या आहेत. त्याचबरोबर आज नागपंचमीला तुम्हाला एका ठिकाणी दिवा लावायचा आहे. हे ठिकाण साक्षात नागाचं देवस्थान मानलं जातं. तर तुम्हाला पिंपळ वृक्षाखाली एक दिवा लावायचा आहे. धार्मिक मान्यतेनुसार पिंपळ वृक्षाच्या मुळामध्ये साक्षात नागदेवता वास करत असतात आणि या दिवशी तिथे हा दिवा आवर्जून लावला जातो. तुम्ही तुपाचा, तेलाचा कोणताही दिवा जो आहे तर तिथे लावू शकता. आणि या दिवशी तुम्हाला झाडाला या 108 प्रदक्षिणा करणं शक्य झालं तर 108 प्रदक्षिणा करायच्या आहेत. 108 प्रदक्षिणा करणं शक्य नसेल तर मग 11 प्रदक्षिणा तुम्ही केल्या तरी सुद्धा चालेल. तर या दिवशी या वृक्षाखाली दिवा लावून प्रदक्षिणा केल्याने आपल्या कुंडलीमध्ये असणारा राहू केतू कालसर्पदोष जो आहे तर तो संपूर्णपणे नष्ट होतो. प्रगतीचे मार्ग खुले होतात आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण होत असतात. आणि म्हणून तुमच्या घराजवळ पिंपळ वृक्ष असेल तर तिथे संध्याकाळी तुम्ही एक दिवा नक्की लावा. तसेच नागपंचमीच्या दिवशी काही पदार्थांचं सेवन केलं जातं, त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये आनंद निर्माण होतो आणि आपली गरिबी दारिद्र्य दूर होते. त्यामध्ये या दिवशी सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ खाल्ला जातो ते म्हणजे सीताफळ. या दिवशी तुम्हाला सीताफळाचा नैवेद्य जो आहे तर तो नागदेवतेला अर्पण करून तुम्हाला तो ग्रहण करायचा आहे. त्याचबरोबर मालपुवा, खीर, कानवले यासारखे पदार्थ जे आहेत तर ते नागपंचमीला बनवले जातात आणि त्याचं सेवन केलं जातं. त्याचबरोबर आपल्या कुटुंबावर कधीही संकट, वाईट अडचणी, दुःख अडचणी येऊ नयेत यासाठी आपल्या घराची भरभराट व्हावी आणि नागदेवतेचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त व्हावा यासाठी बघा अजूनही गावाकडे मुख्य प्रवेशद्वारावरती गाईच्या शेणाचे 2 नाग जे आहेत तर ते बनवून आपल्या घराच्या बाहेर डाव्या आणि उजव्या साईडला 2 नाग ठेवले जातात. तर तुमच्या घरी गाईचं शेण असेल तर तुम्ही सुद्धा आवर्जून असे 2 नाग बनवा आणि तुमच्या घराच्या प्रवेशद्वारावरती बाहेरच्या साईडने ठेवा. संध्याकाळी तुम्हाला हे नाग उचलून घ्यायचे आहेत आणि विसर्जित करायचे आहेत. तर अशा पद्धतीने हा एक उपाय सुद्धा तुम्ही करू शकता. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही भावाचं व्रत करत असाल किंवा आदल्या दिवशी तुम्ही व्रत केलं असेल तर तुम्हाला या व्रतासोबत एक महत्त्वाची गोष्ट आवर्जून करायची आहे, ती म्हणजे आज एक तरी झोका तुम्हाला आवर्जून घ्यायचा आहे, म्हणजे खेळायचा आहे. कारण या दिवशी झोका खेळला जातो. नागपंचमीला झोका खेळण्याला महत्त्व दिलं जातं. त्यामागे असं म्हटलं जातं की ज्या प्रकारे स्त्रिया झोका खेळतात, जसा झोका उंच उंच जातो तशी आपल्या भावाची प्रगती सुद्धा उंचवत असते आणि मोठी मोठी होत असते. आणि जसा झोका खाली खाली येतो तसे आपल्या भावाच्या आयुष्यातील दुःख अडचणी ज्या आहेत तर त्या कमी होत असतात. म्हणून या दिवशी एक तरी स्त्रीने झोका हा घेतलाच पाहिजे. म्हणून तुम्ही सुद्धा आवर्जून आज एक तरी झोका नक्की घ्या. तर अशा पद्धतीने तुम्हाला काही उपाय सेवा ज्या आहेत तर त्या सांगितलेल्या करायच्या आहेत आणि काही नियमांचं पालन सुद्धा तुम्हाला करायचं आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.